भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केल्याच्या निषेधार्थ शुक्रवारी सकाळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर गृहमंत्री अमित शहा यांचा जाहीर निषेध करण्यात आला. प्रथम पक्षातर्फे बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय दासरी, शहर प्रमुख भैया धाराशिवकर, उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण, उपशहर प्रमुख शिवा ढोकळे, बाळासाहेब गायकवाड, सुरेश जगताप, लहू गायकवाड, अजय खांडेकर, संताजी बोळे आदी मान्यवरांसह शिवसैनिक उपस्थित होते. भारताच्या निर्मितीमध्ये महत्त्वाचे योगदान देणाऱ्या थोर महापुरुषांचा अवमान करणाऱ्या व्यक्तींना त्यांची जागा दाखवून द्या, असे आवाहन उपशहर प्रमुख शिवा ढोकळे यांनी केले आहे.
शिवा ढोकळे, शिवसेना उपशहर प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर निषेधचा कार्यक्रम, केंद्र सरकारचा निषेधचा कार्यक्रम आयोजित केलेले होते. त्या कार्यक्रमामध्ये प्रत्येकाने आपापले मनोगत व्यक्त केले. जे अमित शहानी संसद भवनमध्ये बोलले बाबासाहेबाबद्दल, तर हा सर्वात मूर्ख माणूस आहे असं मला वाटतो. आपल्याला बाबासाहेबांनी संविधान काय, लोकशाही काय हे आपल्याला स्वातंत्र्यापासून शिकवत आलेलं आहे. हे अमित शहानी पायमल्ली करताय असं मला वाटतं आहे. मी अमित शहांना एवढं सांगू इच्छितो, तुम्हाला लोकांनी निवडून दिलेलं आहेत लोकशाहीमध्ये, तर तुम्ही डॉक्टर बाबासाहेबांचा, आंबेडकरांचा अपमान करण्याचा काही अधिकार नाही. तुमचाच पंतप्रधान संविधानाला मातेला चिटकून घेतात आणि शपथ खातात आणि पंतप्रधान असे करतात आणि तुम्ही असे करता. मला तर असं वाटायला लागलं, ह्या 2.5-3 वर्षात महाराष्ट्रात महापुरुषांचा अपमान होत असतो. ह्या महापुरुषांचा अपमानाच्या पाठीमागं हे लोक कोण आहेत, ह्यांना पाठीशी कोण घालत असतात? तर मी एवढं सांगू इच्छितो ह्या केंद्र सरकाराला, सत्ताधारी असो, विरोधी पक्ष नेते असो, ह्यांनी सगळं मिळून मी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की आपण ह्यापुढं कोणी महापुरुषाचा अपमान जर कोणी करत असेल, ह्याला ह्याची जागा दाखवा आणि आयुष्यात ह्याला संसद भवनमध्ये पाय पाय ठेवू देऊ नका, अशी मी ह्या शासनाला सांगू इच्छितो. तर मी या केंद्र सरकारचं अमित शहानी बाबासाहेबाबद्दल बोलल्याबद्दल मी त्याचा जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.
या निषेध आंदोलनात सोलापूर शहर, शहर मध्य, शहर उत्तरमधील पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संसदेत वादग्रस्त विधान करून त्यांचा अवमान करणारे गृहमंत्री अमित शहा यांचा आम्ही तीव्र निषेध करतो, असे मत शिवसेना जिल्हाप्रमुख अजय दासरी यांनी व्यक्त केले.
परभणीमध्ये लाठीमार करणाऱ्या महाराष्ट्र शासनाचा,
तडीपार गृहमंत्रीचा, तडीपार गृहमंत्रीचा, तडीपार गृहमंत्रीचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
बाळासाहेब ठाकरे.
माफी मागा,
माफी मागा, माफी मागा, माफी मागा, माफी मागा, माफी मागा, माफी मागा, माफी मागा. होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
संविधानाचा अपमान करणाऱ्या अमित शहाचा.
सदर आंदोलनावेळी अमित शहा यांच्या विरोधात मोठी घोषणाबाजी करण्यात आली. ओम मोबाईल शॉपी, प्रत्येक स्मार्टफोन खरेदीवर मिळवा आकर्षक गिफ्ट वस्तू. आमच्याकडे सर्व प्रकारचे मोबाईल व अर्जंट मोबाईल रिपेअरिंग, CCTV व डिशची सर्व कामे योग्य दरात करून मिळतील. तसेच solar camera, HD camera, IP camera, WiFi camera, सर्व प्रकारचे कॅमेरा योग्य दरात बसवून मिळतील. स्पेशल ऑफर, ओम मोबाईल शॉपीमध्ये होलसेल रेटमध्ये सर्व प्रकारच्या मोबाईलचे कॉम्बो डिस्प्ले उत्तम क्वालिटीचे बसवून मिळतील, तेही फक्त 1199मध्ये. त्यासोबत मिळवा HD glass plus headphone free free. Mobile display गेलंय, चिंता कशाला? मोबाईल कॉम्बो डिस्प्ले फक्त 1199मध्ये, तेही 30 मिनिटात रिपेअर करून मिळेल. तर आजच भेट द्या ओम मोबाईल शॉपी, शिवबसव चौक, बाजारपेठ, मंद्रुप. प्रोप्रायटर परमेश्वर पुजारी. संपर्क 9168713310.